गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली, क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात अशाच ताज्या बातम्या.
कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व अवैध व्यवसायांवर आळा घालण्यासाठी कारवाई करत असताना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूरच्या पोलीस पथकास माहिती मिळाली की कणेरीवाडी, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर येथील साईनगर कंजारभाट वसाहतीमध्ये पहाटेच्या वेळी गावठी हातभट्टीची दारू तयार करत असल्याची माहिती मिळताच स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे पोलीस उपनिरीक्षक संदीप जाधव व पोलीस पथकाने दिनांक पाच जून रोजी पहाटे साईनगर कंजारभाट वसाहत कणेरीवाडी या ठिकाणी गावठी हातभट्टीची दारू तयार करणाऱ्या भट्ट्यांवर एकूण दहा ठिकाणी छापा टाकून गावठी हातभट्ट्या नष्ट केला. सदर परिसरात दहा ठिकाणी हातभट्टीची दारू तयार करण्याकरता वापरण्यात येणारे पाच हजार चारशे लिटर कच्चे रसायन, पाचशे लिटर पक्के रसायन, दोनशे तीस लिटर गावठी हातभट्टीची तयार दारू व इतर साहित्य असा एकूण दोन लाख सतरा हजार एकशे ऐंशी रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून जागीच नाश केला आहे. यावेळी आरोपी रोहित दीपक घांगुरे, सचिन सरवर बाटुंगे, अर्जुन रमेश घारुंगे, संदीप दीपक घारुंगे, जगदीश सुरेश बाटुंगे, राकेश सुरेश बाटुंगे, सर्व राहणार साईनगर कंजारभाट वसाहत कणेरीवाडी व इतर चार महिला असे एकूण दहा जणांविरुद्ध गोकुळ शिरगाव पोलीस ठाणे कोल्हापूर या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कामगिरी मान्य पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक संदीप जाधव, पोलीस अंमलदार खंडेराव कोळी, संजय पडवळ, संजय हुबे, कृष्णात पिंगळे, हिंदुराव केसरे, प्रकाश पाटील, विनोद चौगले चौगले नवनाथ कदम, रोहित मर्दाने व सारिका मोटे तसेच गोकुळ शिरगाव पोलीस ठाणेकडील अवधूत कोरे व महिला पोलीस अंमलदार ज्योती शिंदे यांनी केली आहे.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.